जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन आणि भन्नाट रेसिपी सोबत आली आहे. तर जसं की तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, लहान मुलांच्या शाळा चालू झाल्या की रोज रोज त्यांच्या टिफिनला काय द्यायचा हा खूप मोठा प्रश्न असतो सगळ्यांसमोरच. तर माझ्यासमोर आता तो प्रश्न उभा राहिला आहे. तर रोज त्याला काही ना काहीतरी वेगळं द्यावं लागतं, म्हणून आम्ही त्याच्यासाठी एक नवीन रेसिपी शोधून काढली आहे. ते म्हणजे पेरी पेरी रिंग्स, ज्या की त्याला खूप जास्त आवडतात आणि टिफिनला सुद्धा त्या क्रिस्पी आणि छान राहतात, तो आवडीने खातो. तर म्हटलं चला तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करावी. फक्त एका साहित्यापासून अगदी कमी वेळात होणारे हे पेरी पेरी रिंग्स खायला खूप जास्त टेस्टी लागतात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. म्हणजे या रिंग्स बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी तीन वाटी पाणी इथे उकळत ठेवलेलं आहे आणि जसं जसं पाण्याला हे बघा खालून बबल्स यायला चालू होतात ना, त्यात मीठ टाकायचं, तुमच्या अंदाजाने मीठ टाकायचं. त्यानंतर अगदी थोडंसं तेल ॲड करायचं आहे आपल्याला आणि इथे chilly flakes टाकणार आहे मी अर्धा ते एक चमचा. जर तुमचा लहान बाळ म्हणजे जास्त तिखट खात नसेल तर अगदी थोडा टाका. आणि Oregano टाकणार आहे थोडंसं, अंदाजाने टाकायचं, अर्धा चमचाभर होईल इतकं. त्यानंतर इथे मी एक बारीक चिरलेली हिरवी मिरची ॲड करते, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि अगदी थोडेसे तीळ. तिळाने ना छान असा क्रिस्पीनेस येतो आणि चव देखील छान लागते खाताना. तर आता हे व्यवस्थित एकदा आपल्याला ढवळून घ्यायचं आहे सगळं. तर हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि इथे आता गॅस ना मी मीडियम टू लोच ठेवणार आहे. हे बघा, ह्या पाण्याला जशी जशी उकळी यायला लागते ना, तर ह्याच्यामध्ये मी एक वाटी रवा ॲड करणार आहे. एक वाटी जर रवा घेतला तर मी इथे तीन वाटी पाणी ॲड केलं, म्हणजे रव्याच्या तीन पट पाणी. जर तुम्ही दोन वाटी घेतलं तर तुम्हाला सहा वाटी पाणी ॲड करावं लागेल. म्हणजे जितका रवा घ्याल ना त्याच्या तीन पट पाणी तुम्हाला ॲड करायचं आहे. आणि ना हे खूप जास्त छान लागतं मंडळी, आणि फक्त रवा हेच साहित्य लागतं ह्याला, बाकी काहीच नाही. तर हे बघा, जसं जसं ना हे शिजत येतं ना पाणी ॲब्झॉर्ब करायला चालू करतं आणि हे आपल्याला तोपर्यंत मिक्स करायचं आहे जोपर्यंत रवा ना सगळं पाणी ॲब्झॉर्ब करत नाही आणि हे मिश्रण कढई सोडत नाही तोपर्यंत. आणि हाय फ्लेम अजिबात करायची नाही, नाहीतर रव्याच्या गाठी होतात. आणि सतत असं मिक्स करत राहायचं जेणेकरून गाठी होणार नाहीत रव्याच्या. आणि झाल्या तरी असं कलत्याच्या साहाय्याने ना प्रॉपरली मोडायच्या त्या.
तर मंडळी हे बघा बघू शकता, तर हे जसं जसं मिश्रण शिजत येतं ना हे कढई सोडायला लागतं. हे बघा बघू शकता इथे तुम्ही, आणि घट्ट देखील होतं. तर आपलं हे मिश्रण प्रॉपरली रेडी आहे. तर बघू शकता कढई पण सोडायला लागलं हे. तर आपण हे ना गॅस बंद करू आणि एका प्लेटमध्ये काढून थंड करायला ठेवूया. तर मंडळी हे बघा हे मिश्रण ना अजून थोडंसं गरम आहे, फॅन खाली वगैरे थंड करायचं नाही, रूम टेम्परेचरवरच ह्याला ना थंड करायचं आहे. आणि एकदम पण थंड करायचं नाही, नाही तर आपण ज्या रिंग्स बनवू ना त्या अशा क्रॅक व्हायला लागतात. तर हे थोडंसं अजून गरम आहे, आपल्या हाताला सोसेल ना तेवढंच गरम ठेवायचं. तर मी आता ह्याच्यावर ना चमचाभर तेल ॲड केलं आहे, जेणेकरून हे मिश्रण सॉफ्ट होतं आणि आपण जी रिंग्स बनवू ना ते बनवताना हाताला चिटकत नाही अजिबात. हे बघा जितकं माझ्या हाताला सोसतंय ना तितकंच मी गरम घेतेय. आणि रिंग्स बनवेपर्यंत सगळे अजून ते थंड होतं, त्यामुळे ना जास्त पण थंड करायचं नाही. तर हे बघा असं नॉर्मल थोडंसं छोटं तुम्हाला ज्या आकाराचं हवं आहे ना त्या आकाराचं घ्यायचं आणि असं राऊंड राऊंड बनवायचं. हे बघा प्रॉपर एकदम, आणि मधून असं त्याला होल पाडायचं आहे आपल्याला. आपण मेंदूवडे कसं बनवतो अगदी त्या पद्धतीने. हे बघा अशा सगळ्या रिंग्स बनवून थंड करायला ठेवायचे, कारण ना आपण जेव्हा हे बनवतो ना तेव्हा पीठ एकदम असं सॉफ्ट असतं तर रिंग पटकन वळल्या जातात. हेच जर थंड झालं ना तर रिंग पटापट वळत नाहीत आणि क्रॅकसुद्धा होतात. तर आपण बाकीच्या देखील रिंग्स अशाच बनवून घेऊया आणि एका प्लेटमध्ये ठेवूया. मी बाजूला तेल देखील ठेवलं आहे गरम व्हायला, तर ते सुद्धा तापतंय तोपर्यंत आपण इथे रिंग्स बनवून घेऊया. हे बघा थोडंसं असं बाजूने ना त्याला प्रेस करायचं. हे बघा. तर हे बघा आपल्या सगळ्या रिंग्स बनवून रेडी आहे. तेल देखील तापलेलं आहे, तर पटकन तळून घेऊया ह्या. तर तेल छान तापू द्यायचं आणि पसरटच पॅन घ्यायचा जरा, म्हणजे सगळे एकदाच तळले जातात. हो एकदाच टाकायचे म्हणजे तळतात पटकन. तर छान याला मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचं आहे. आपल्याला हाय फ्लेम करायची नाही, नाही तर बाहेरची कोटिंग जळते आणि आतमधलं ना थोडंसं असं कच्चं राहिल्यासारखं लागतं. तर छान असं मीडियम फ्लेमवरच कुरकुरीत करून घ्यायचे ते आपल्याला रिंग्स. तर या रिंग्स जशा जशा तळत येतात ना तशा तशा अजून बाहेरून क्रिस्पी होत जातात. तर हे बघा बघू शकता कलर थोडा थोडा चेंज व्हायला लागलाय. आपल्याला ह्याला ना लालसर कलर येईपर्यंत परतून घ्यायचं आहे, जास्त पण करपवायचं नाहीये because already आपला रवा ना शिजलेला आहे. हे बघा कलर चेंज व्हायला लागलाय प्रत्येकाचा. तर आपण ह्याला ट्विस्ट करून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने पण तळू देऊया मस्तपैकी. तर म्हणजे हे बघा बघू शकता लालसर कलर आलेला आहे आणि रिंग्स छान अशा क्रिस्पी झालेत बाहेरून. हे बघा एक दाखवते मी तुम्हाला. तर सगळ्यांना अशा तळत आल्या की आपण एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायच्या. अजून ह्याच्यामध्ये ना थोड्याशा जाडसर ज्या आहेत त्या बाकी आहेत तळायच्या, पण हे बघा असं जसं सगळ्यांना लालसर कलर येत जाईल ना तसं काढून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त करपवायच्या नाही आहेत अजिबात. तर हे आपल्या तर तळत आलेत, अजून मी एक मिनिटं ठेवते आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते.
मंडळी हे बघा, बघू शकता आपल्याला रिंग्स रेडी आहेत आणि आवाज बघा ना असा क्रिस्पी येतोय ना, मस्तच दिसत आहेत एकदम. तर ह्याच्यामध्ये ना आपण आता जो पेरी पेरी मसाला घेतला हा बाजारामध्ये रेडीमेड भेटतो तुम्हाला, किंवा घरी कसा बनवायचा ते हवं असेल ना तर त्याचासुद्धा मी व्हिडिओ पोस्ट करेन, कमेंट करून सांगा मला. तर हा मसाला टाकायचा आहे आणि हाताने असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमची लहान मुलं खात नसतील मसाला वगैरे तर असं साधं दिलं तरी देखील चालेल, पण पेरी पेरी मसाल्याने ना एक वेगळीच टेस्ट येते ह्याला. तर हे सगळं टाकूया, पेरी पेरी मसाला, थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि रेडी आहेत आपल्या पेरी पेरी रिंग्स. बघू शकता असल्या भन्नाट दिसतात ना राव. थांबा मी तुम्हाला एक ना तोडून दाखवते. हे बघा कसल्या भारी दिसतात, बघू शकता तुम्ही. आणि तळलेत देखील छानपैकी. हे बघा एक आपण तोडून बघूया. हे बघा छान अशा बाहेरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट झालेत आणि बघू शकता आतपर्यंत तळल्या गेलेल्या आहेत. तर खरंच घरी नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.